अरे काय
हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वाती. नवीन दिवसाची खूप अशी छान सुरुवात आणि ती सुरुवात झाली ती आपली शॉपमधून. शॉपमध्ये आल्या तर रंजिताताई.
Swati Chavan आणि स्वाती 16 दिवसाचा इव्हेंट झाला आणि ओवीने जो ड्रेस घातला ते यातनं डिझाईन केला होता.
तर बघूया त्यांनी काय काय आपल्याकडनं खरेदी केली. खूप मस्त गप्पा मस्ती, खूप छान छान आम्ही गप्पा मारल्या आज आणि काय काय झाले ते आपण बघूच.
अगदीच छान आहे. माझा आवाज असा गुडगुड गुडगुड करायला
व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
कशी आहे? मस्त मजेत, मस्त, एकदम छान.
आवडला का ओवीला?
बघितला ना, किती छान वाटत होता. आणि माप नाही काय नाही, अंदाजे माप सांगितलं होतं आणि त्याच्यावरूनच तो ड्रेस डिझाईन केला होता. हा का? अरे मस्त आहे हा पण, सुंदर आहे. त्याबद्दलचं बोलणं चालू आहे माझं फोनवरती.
हा व्हिडिओ थोडा लेट पोस्ट होतोय, काही कारणामुळे व्हिडिओ पोस्ट करायला झालं नव्हतं आम्हाला, त्यामुळे थोडा लेट आला आहे.
बघूया तिचा मी हा अशा विचारते ना ड्रेस. हा बघा, खूपच सुंदर आहे. अच्छा, परकर पोलका, कलर कॉम्बिनेशन पण छान आहे.
खूप छान आहे. त्याच्यामध्ये एक असं माऊली लिहिलेलं आहे.
ओवीने खूप पहिल्यापासून ईशा क्रिएशनचे ड्रेस घातलेले आहेत. ठाण्याला आहे ना त्याच्यामुळे.
हो.
अरे वा, किती छान, मस्त माऊली लिहिलंय हे बघा.
मस्त माऊली.
वाव. इव्हन रेडीमेड ब्लाऊज वगैरे त्याची फिटिंग पण खूप छान असते.
रेडीमेड ब्लाऊज, ज्वेलरी, ज्वेलरी पण असते.
अच्छा, ज्वेलरी पण तू ठेवते का?
हो.
तिकडे 20 दिवस 25 दिवस लागते, तेवढ्या वेळ कुठे?
त्यापेक्षा एकदा रेडीमेड.
रेडीमेड असला घातलं झालं काम बस.
आणि आता ट्रेंड पण चाललाय सध्या, ब्लाऊज कोणी शिवतच नाही, रेडीमेडच घेतात.
कोणी साधा वेळ नसतो ना पहिल्यासारखा.
वेळ पण नाही तर ज्वेलरी पण आपली सगळी युनिक आहे, मस्त ज्वेलरी.
आणि बऱ्याच वेळेस तर असं होतं की म्हणजे म्हणजे ठाण्यामध्ये असल्यामुळे माझं काय व्हायचं की बऱ्याच वेळ असं एखाद्या इव्हेंटला जायचे, साडी विकत घेतली दुकानातून, हा लगेच ईशामध्ये गेलं, तिकडनं ब्लाऊज घेतला, प्रॉपर मॅचिंग झालं, चलो इव्हेंट मध्ये.
<laughs>
म्हणजे वेळेवरती पण काय ठरलं तरी मला काय टेन्शन, म्हणजे फिटिंग वगैरे परफेक्ट असायची त्याच्यामुळे.
वेळेवर टेन्शन नसेल. परफेक्ट असेल.
हा, परफेक्ट असायची.
हो ते. आता आपण मोठ्यांचं पण छान कस्टमायझेशन करून घेतो.
हा का? अरे वा, मस्त.
मस्त ड्रेस, वन पीस मोठ्यांसाठी मस्त करून घेतो.
ओके ओके, हा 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 हा, चला चांगलं आहे. हे बघा, साडीची छान छान ब्लाऊजची डिझाईन लावलेली आहे. हे मस्त आहे चंद्रवाला, हा पण छान आहे.
हो, लटकन लावलेलं.
आणि बघा ज्वेलरी, आणि लहान बाळांचे पण मस्त असतात है ना.
हो. लहान मुलांची स्पेशली ज्वेलरी की त्यांना टोचणार नाही वगैरे.
हा, हे खूप आम्हाला यायला आतमध्ये ऍक्च्युली तुम्ही ना लेट पाठवलं लोकेशन, त्याच्यामुळे आम्ही बऱ्याच पुढे निघून गेलो आणि बऱ्याच पुढे निघाल्यामुळे आम्हाला मग परत टर्न घ्यायला आम्हाला बऱ्याच पुढून फिरून फिरून घ्यावं लागलं.
अच्छा. हं. यू टर्न घ्यायला लागला असेल तुम्हाला.
हा, म्हणून आम्हाला अर्धा तास दाखवायला लागलं.
हा का, म्हणून लेट झालं.
हा, हे अगोदर सर तर रावेतवरून आम्ही आज शिरलो असतो ना, मग रावेतवरून हे जवळ आलं असतं.
अच्छा. ते इकडनं आले ना एक्सप्रेस कडनं, मग एक्सप्रेस हायवे संपल्यावर त्यांना इकडे यायला प्रॉब्लेम झाला असेल जास्त करून.
त्याच्यामुळे हा पण छान आहे, लावलाय. हा बघा, चल ना पुण्यात म्हणून लवकर लवकर कळेल.
मी पण हा बरोबर आहे म्हणून.
ठीक आहे, पण मापाने आपण करून घेऊया. हा, हे तर परफेक्ट आहे, ह्याची परफेक्टच आहे.
खूप मस्त दिसते तो पण, छान दिसत होता तिला मला सोनाली बोलली.
हो, तो छान. अरे तो मस्तच वाटत होता. आणि तो ना आपण थोडासा वेगळा केला ना त्याच्यामुळे तो अजून छान वाटत होता.
हा, आणि सोनाली पण बोलली ओवीला खूप आवडला घातल्यावर, बोलली किती सुंदर.
वाटते. नाही नाही, तिला अगोदर ती ना नाही घालत काठाचं बिठाचं असतं ना, किच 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 करते.
हा.
नाही म्हणजे नाहीच हे करणं. तिला खूप मस्का लावला होता अगोदरच, मी तिच्या मनाची अशी तयारी करून घेतली होती.
हा का? मी
पण तो छान वाटत होता ना तसा, मला लगेच तसा तिला आवडला.
तुम्हाला हा कलर दाखवलेला त्यातला, पण तुम्हाला वेगळा होता बघा.
हा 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 हा.
सेम तोच आहे, फक्त हा कलर वेगळा आहे.
हा खालचा स्कर्टचा कलर वेगळा.
हा, स्कर्टचा कलर तो डार्क आहे, तोच कलर.
हा लाईट आहे ना, तो डार्क आहे. हेल्दी मुलं असली ना का थोडे डार्क कलर घातले का ते छान वाटतात अजून.
आणि श्रद्धा आणि ओवी सेम आहे हेल्थ, सेम
हम्म.
हा, श्रद्धा आणि ओवी सेम.
सेम दिसतात ते.
मी त्या श्रद्धाला बघितला ना तर म्हणलं सेम आहे तशीच.
सेम आहे. सगळे विचारत होते ते म्हणे श्रद्धाला की तू कोण आहे, आणि सगळ्यांना असं वाटत होतं की ओवी आणि ती काहीतरी त्यांच्याच बहिणी बहिणी
बहिणी वगैरे असेल, हा नातं असेल. हा हा, नाही नाही, तशीच वाटते ती.
सेम दिसत होतं त्या.
म्हणजे आम्हाला टेन्शन आलं, म्हणजे मला टेन्शन आलं. जेव्हा सांगता ना श्रद्धाच्या बापाने शिवलं की झालं का, ह्या जेव्हा मला बोला ना अरे माझी मुलगी पण हेल्दीच आहे, तरी मला असं वाटलं हेल्दी म्हणजे नॉर्मल हेल्दी पण असं आपला एक्स्ट्रा हेल्दी पूरा एकदम.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे मी फोटो मध्ये बघितलं, नाही नाही हे ओवी की साथ काय, आणि जेव्हा मी ओरिजिनल बघितलं ना, अरे हे तर सेमच आहे ओवीची कॉपी, काय विषयच नाही.
आणि तिला एवढं आवडलं ना, तुम्ही मला होतं मम्मा ती रंजिता, आणि डायरेक्ट मावशी, ती रंजिता मावशी किती छान होती ना.
हा
म्हटलं हो छान होती.
हा ना. हा. आज नाही आली का ती?
येईल आता क्लास पूर्ण, तिलाच आणायचं. आणि सोनाली तर बापरे तिच्यासाठी एकदम खास आहे, त्या दोघींचं खूप जमतं.
हा ना. हा ना.
तुमचं साडी आहे
हा साडी तुम्ही कुठे दाखवताय? अच्छा नाही, बाहेरच आहे ना. आणि सिम्पल अशी छान वाटते ना, सिम्पल सोबर.
छान वाटेल. आणि वन साईडला जर हे केला ना पल्लू, मग खूप सुंदर दिसेल.
केला केला. हा हा. ह्याच्यात रेडीमेड ब्लाऊज आहे का? तो बघावा लागेल सगळ्यात महत्वाचं.
त्याचे
आणि उंची आहे साडीचा.
हा हाईट आहे म्हणजे त्यांना जरा
सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे साडी उंच बघावी लागते. हा मग ते आणि हे ॲडजस्टमेंट ह्याला काठ नाही लावलेली ना, आतमध्ये असेल, आतमध्ये असेल.
आहे ना. हो.
ह्याच्यावरती मग ब्लॅक ब्लाऊज घालावं लागेल, कारण की गोल्डन वरती गोल्डन दिसणारच नाही, दुसरा वेगळा कलरचा एखादा घालावा लागेल. अशी प्लेन आहे ही, बघून घे.
हा हा.
कळलं का तुला?
अगं छान आहे. हो कळलं मला. माझी पण अशीच आहे आत्ताची. काल तुला दाखवलेली.
हा जो फोटो पाठवलेलास तो
व्हाईट
फोटो नाही पाठवला, तू व्हिडिओ कॉल वरतीच दाखवलेला.
हा तेच मग. फोटो पण पाठवला पण तो कलर वेगळा दिसत होता ना.
हा आणि हा बहा असा दिसतोय. हा
अजून 10 मिनिटं लेट कॉल आला असता ना, आम्ही खूप लांब पोहोचलो असतो.
हा. अच्छा, हा का? ऑन टाइम केला मी. म्हणजे कुठे निघालेलात का तुम्ही?
हो.
तुमचा प्लॅन चेंज केला मी माझ्यामुळे.
हम्म.
काय फिरायला जायचा प्लॅनिंग होता का?
नाही नाही, एका ठिकाणी जायचं होतं, पण ठीक आहे, तुम्ही पण थोडी
हा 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 हा.
रंजिता ताई येत आहे कॅन्सल.
नेहमी येत आहे.
<laughs> आणि मला वाटलं आता म्हणजे शॉप आहे म्हटलं की चालू असेल ना, मी डायरेक्ट बोलले हा लोकेशन नाही पाठवलंस तू? हा ठीक आहे, पोचते मी.
पिंपरीत मंगळवार बंद असतं ना पिंपरी.
अच्छा, हे आम्हाला नाही काय माहिती ना, मंगळवार बुधवार काय बंद असतं. तर तिथे आतमध्ये आलं एवढं ट्रॅफिक, म्हणजे बापरे केवढा ट्रॅफिक आहे हा. आणि तो ज्या पट्ट्याने आम्ही टर्न घेतला ना तिकडचा रस्ता पण खराब होता पूर्ण. काय माहिती कुठे.
हा का?
हल्ली या कलरचा ट्रेंड चालू आहे ना. हे काय आहे, तसंच आहे का तो?
हे ड्रेस आहे.
म्हणजे ह्याच्या हिच्या ओवीच्या साईजचा आहे का तो?
नाही, 5.
मोठ्यांचा? अच्छा, लहान मुलांचा आहे का?
हो.
Okay okay. आपण पिंपरी चिंचवडमध्ये करणार आहोत.
इथं कार्यक्रमाला रामकृष्ण मोरे पण छान होता. इथे पिंपरी चिंचवडच्या
हो.
हा,
लोकांना यायला खूप हे होतं रामकृष्ण मोरे.
हा, नेक्स्ट टाइम इथे करू ना, म्हणजे आता ते झालं
हा.
आता सगळं नवीन केलं रामकृष्ण मोरे.
मग काय मला बघायची गरज नाही लागणार ना.
तुम्ही सांगा फक्त.
हा ना, मी फक्त फोन हा हा हे करायचं, हा हे करायचं, हा हे करायचं.
मी तुम्हाला मगाशीच बोलली, इकडे सगळे कामं होतील. तर पिंपरी चिंचवडमध्ये म्हणजे पूर्ण पुण्यात आपलं खूप चांगलं ओळखेल.
हा ना,
आणि राहिलं बॅनरचं पण आपलं.
पूजेला त्या दोघांना बसवणार आहे नवरा बायकोंना.
अच्छा, हो का?
हा, म्हणून त्या काठपदराचे घालू थोड्या वेळासाठी है ना, काठपदराचे पण घालू.
हा हा.
माझं पण येत आहे.
नाही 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 नाही, तू विसरली श्रद्धा, विसर. पण फक्त श्रद्धाचे दात दाखवू छोटे छोटे. श्रद्धाचे दात ओवीसारखेच आहेत. नाही नाही, इकडे गेलाय तिकडे गेलाय. ओवीचे पण असेच एक इकडे एक तिकडे इकडे तिकडे असे सगळे झालेले आहेत.
एक इकडे एक इकडे.
तसे जीभ लावतात ना त्याच्यामुळे तसे होतात.
हा, त्याच्यामुळे ते असे होतात.
पण ठीक आहे, पण तुम्हाला सांगू ते लहानपणीच तसे असतात, नंतर ते होतात स्ट्रेट बरोबर.
नंतर व्यवस्थित होऊन जातात.
माझे पण हे एकावरती एक होते दोन दात.
हा का?
हा, नंतर ते आपोआप झाले स्ट्रेट.
लोकांचं कन्फ्युजन होतं.
म्हणजे सगळ्यांना तसं वाटायचं की अरे हिचे दात असे एकावरती एक आहेत, पण नंतर पण आता झालं, आता उलट किती छान वाटते स्माईल उलट. ओवी मला बोलते मम्मा तुझी स्माईल इतकी छान वाटते, माझी अशी वाकडी तुकडी. अगं वेडी, नंतर मस्त होईल तुझी स्माईल, नको काळजी करू.
नंतर होतात. तुझे पण होणार आहे नंतर.
नंतर परफेक्टली बसतात, असे जागच्या जागी येतात सगळे एकमेकात.
लोकांचं कन्फ्युजन, ओवी आणि श्रद्धा बहिणी बहिणी.
बहिणी बहिणी, हा बरं तशीच आहे ना बोलू ओवी सारखी. हो ना,
Same same.
Same same.
ठीक आहे.
साडी घेऊन झालेली आहे आता. आता बघूया जरा दुर्गाला विचारते परत तिच्या काय डोक्यात, कारण की मी त्याचं ऑलरेडी केली पण आहे शॉपिंग.
हा.
तरी मी तिला बोलली का मी एकदा ईशामध्ये पण जाईन, तिकडे घेईन.
हा का?
नाही आवडली तुला म्हणजे आवडली नाही जसं जर अजून काय डोक्यामध्ये वेगळा प्लॅन असेल तर आपण परत करू, काय टेन्शन, तुझ्या मनासारखंच करू पण.
परत शॉपिंग. परत.
हा, नाही, हे नको नाही, ती करून घेणार तिच्या मनासारखं, काही झालं तरी.
बरं आहे, जाऊ दे.
मला नाही माहीत, तुझ्या मनाला माझ्या मनासारखं करून घ्यायचं. आणि म्हणलं ठीक आहे ठीक आहे, चल जाऊ दे, ठीक आहे ठीक आहे. माझी मैत्रीण अर्चना आहे ना, ती पण इथेच राहते पार्कजवळ, ती पूर्ण अपोजिट आहे.
अच्छा. हा का?
हा, तिचं असं आहे की ओके जे पण बोलते हा ठीक आहे, हा हा ओके. ती माझी स्कूल फ्रेंड आहे लहानपणापासूनची मैत्रीण.
अच्छा. हा.
पण तिचं असं आहे की ओके हा चाल, या गोष्टीला पण हो, त्या गोष्टीला पण हो, सगळ्याला हो. ही त्याच्या फुल अपोजिट आहे, नाही म्हणजे नाही.
माझ्या मनासारखं कर तू.
हा अरे मी शाळा तेच करायचंय. आता सोडा की टॉप घालते आणि बाहेर, हा, हा, हा.
नाही. एक मोबाईल दिला ना मी तुम्हाला.
माझ्या हातातच आहे, हातातच आहे. चला निघायचं का? येतेस ना तू पण?
चालेल, तिला चालणार आहे.
चालेल तिला. चला. हो परत या, तू येतेस ना? तू येतेस ना सोबत? चल.
कपड्याचं नाव सांगितलं.
कपडे कसे अगं, ओवीचे कपडे तुला होणार, त्याच्यात काय होणार, कपड्यांचं काय आहे? कपडे ओवीचे कपडे पण होतील तुला, कपड्यांचा काय विषयच नाही आपल्याकडे.
अशा प्रकारे आमचा खूप छान दिवस गेला आणि रंजिताताईंनी आणि श्रद्धाने खूप जास्त मस्ती केली आणि आम्ही सगळ्यांनी खूप गप्पा मारल्या, खूप मस्ती केली आणि खूप छान आमचा दिवस गेला हा.
नाही ना, ओवीचे कपडे पण होतील तुला, कपड्यांचा काय विषयच नाहीये.
आणि असंच त्यांनी खूप छान आपल्या शॉपमधून खरेदी केली आणि जो सोहळा आनंदाचा इव्हेंट होता त्या जे ओवीने ड्रेस वेअर केला होता तो ईशा क्रिएशनचाच होता, तोही ड्रेस त्यांना खूप आवडला होता आणि आताचीही शॉपिंग त्यांना खूप जास्त आवडली.
विषयच नाहीये.
तर तुम्हालाही अशी छान छान शॉपिंग करायची असेल तर नक्की ईशा क्रिएशन पिंपरीला भेट द्या. आणि असंच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच तुम्हाला नवनवीन छान छान व्हिडिओ नक्कीच येतील आणि ते तुम्हाला नक्की आवडत असतील. Thank you.